नमस्कार, मी माणिक.
नमस्कार, मी हिराबाई.
नमस्कार, मी बाई. नमस्कार, मी बाई. नमस्कार, मी चतुर. नमस्कार, मी पोलीस.
आपण एक छानसं नाटक पाहणार आहोत.
हे माझे बैल आहे. आता मी आणला चारा टाकीतो.
जेवण करूया.
अरे, आपला एक बैल कुठे गेला? आता हिराबाईला बोलवा. हिराबाई,
काय काय झालं?
आपला एक बैल दिसत नाही.
अरे खरंच आपला बैल दिसत नाहीये. कुठे गेला बैल?
आपण ना सगळीकडे सापडू.
चल.
बस बस, या या. काही पण पुढे कुठेच नाहीये.
ओहो, सगळीकडे बैल सापडला पण नाहीये बैल कुठे.
ना बाजारात जाऊया, बैल बाजारात.
चला.
दोन चक्कर मारतो बरं.
ओहो, हा बघ, आपला बैल चोर सापडला.
हा आपलाच बैल आहे.
हा माझाच बैल आहे.
हा माझाच बैल आहे.
नाही नाही, हा माझाच बैल आहे.
नाही नाही, हा माझाच बैल आहे.
थांबा थांबा थांबा, भांडू नका. मी सांगते हा कोणाचा बैल आहे. आता तू सांग कोणता डोळा आजो आहे बैलाचा. अरे बैलचा तर कोणताच डोळा आदू नाहीये.
बैल, हा बैल आमचाच आहे.
तू चोरी केला आहेस. तू तर चोरटाच दिसतोय.
दिसतोय.
थांबा, मी पोलिसांना फोन करते. पोलीस.
काय, कोणी चोरी केली? यांनी चोरी केली. या चोराला शिक्षा द्या.
हो, याने चोरी केली त्यांचा बैल.
यांचा बैल चोर.
थांब, तुला शिक्षा झालीच पाहिजे. मला माफ करा, मी कधी चोरी नाही करणार.
हिराबाई, चला आता आपला बैल घरी घेऊन जाऊया.
हो हो, चला.
अशा पद्धतीने मित्रांनो, चतुर हिराबाईमुळे आमचा बैल सापडला.
धन्यवाद.
धन्यवाद.